सकल धनगर समाजाकडून अमरावतीच्या जुना धामणगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकल धनगर समाजातर्फे धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणीही करण्यात आली. पंढरपूर, लातूर, नेवासा येथे बेमुदत उपोषणास बसलेल्या कार्यकर्त्यांना पाठिंबा म्हणून जुना धामणगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
धनगर एकजुटीचा धनगर जागा हो. एसटी आरक्षण, धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा.
देशामध्ये शेतकऱ्याची अवस्था, शेतमजुराची अवस्था, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची अवस्था आणि जे काही कर्मचारी संपूर्ण आयुष्य या देशाच्या विकासामध्ये घालवतात, त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असेल आणि त्यांना या सरकारच्या सेवेमध्ये रुजू करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून डाव्या आघाडीमध्ये चालते आहे. परंतु या गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, महिला, तळागाळातील लोकांवरती.